आम्ही निजेर हिंदू बोलिते गर्व बोध करी, हे मूळ विवेकानंदांचं वाक्य आहे. विश्व हिंदू परिषदेचं, शिवसेनेचं वगैरे नाही, हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. आम्ही निजेर हिंदू बोलिते गर्वबोध करी म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है. तिथे गर्व शब्दाचा अर्थ मराठीमध्ये अभिमान आहे. आणि तुम्ही अमिताभ बच्चन जया भादुरीचा पिक्चर बघितला, त्याचं नाव काय होतं? अभिमान. तर तिथे अभिमान मराठी अर्थाने नाहीये, तिथे हिंदी अर्थाने आहे. आणि हिंदीमध्ये जे अभिमान आहे ते मराठीच्या दृष्टीने तो गर्व आहे, तो गर्विष्ठ माणूस आहे. आणि त्याच्यामुळे हिंदी में मैं बताता हूं की आप हमारे महाराष्ट्र के लिए गर्व है आणि तुम्ही आमच्या महाराष्ट्राचा अभिमान आहात, है ना. और आपने तुम्ही इथे येऊन जे कार्य केलं, ममता दाखवली. ममता, आत्मीयता, ममता हे खूप मोठे शब्द आहेत. आई वडिलांनी नाव ठेवून कोणी ममता बनत नसतं. आई वडिलांनी नाव तुमचं अमित ठेवलं कारण तुम्ही अनलिमिटेड होतात, पण अनलिमिटेड काय होती तर अनलिमिटेड ममता होती. आणि ती ममता महाराष्ट्राच्या मुलांना मिळाली आधी, आणि आता अकरा केंद्र म्हणजे देशभरात मिळते आणि अजून देशभरामध्ये ती मिळत राहावी यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. एक बंगाली आहेत आणि महाराष्ट्रात येऊन मराठी बोलतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशी चीज आहे की जो माणसामध्ये कुठलंही परिवर्तन करू शकतो. मी महाराष्ट्राच्या पुण्याच्या मातीत जन्माला आलेला आणि नंतर मुंबईमध्ये मोठा झालो आणि संघाच्या शाखेत गेलो. संघाने मला सांगितलं तू शिलाँगला जा प्रचारक म्हणून, म्हणून मी नॉर्थ ईस्टमध्ये गेलो. मेघालयात बंगाली लोक, रिफ्युजी जे आले होते ते सगळे, त्यांच्यामध्ये राहिलो. आणि नंतर मग अमित भाई शहांनी सांगितलं तू त्रिपुराला जा, त्रिपुराचा प्रभारी बन. तिथे दोन तृतीयांश बंगाली. त्याच्यामुळे तिथे मी मराठी माणूस तिथे जाऊन बंगाल्यांमध्ये काम करायला सुरुवात केली. तुम्ही वामपंथी वामपंथी म्हणालात, त्यांना ते पटकन कळत नाही. कम्युनिस्ट पार्टीचे जे लोक आहेत तिथे वामपंथ, वामफ्रंट वामफ्रंट म्हणतात बंगालमध्ये. तर ते तिकडे वामपंथी म्हणायला लागले, हे तर महाराष्ट्राचा आहे, हा तर काय उद्या निघून जाईल, असे माझ्याबद्दल बोलायला लागले. त्यावेळेला मी त्यांना बंगालीत ऐकवायला सुरुवात केली. আপনি ভালো মারাঠি এখানে আমি শুনলাম আপনার মারাঠি খুব ভালো, কিন্তু আমিও বাংলা বলতে পারি.
আর আমি সব সময় বাঙালিদের ওখানে বাঙালিকে আমি বললাম কি আপনি সিঙ্গল বাঙালি, আমি ট্রিপল বাঙালি। কেন ট্রিপল বাঙালি? আমার টাইটেলের মধ্যে তিনটা বাঙালি টাইটেল। আমি দেবধর, সেজন্য আমি দে, দে হলো বাঙালি। আমি দেব, দেব হলো বাঙালি। আমি ধর, ধর হলো বাঙালি। সেজন্য দে, দেব, ধর, আমি ট্রিপল বাঙালি। म्हणजे मी तिकडे जाऊन सांगायचो मी देवधर आहे, तर दे आडनावही बंगाल्यांमध्ये आहे, देव आडनावही बंगाल्यांमध्ये आहे आणि धर आडनावही बंगाल्यांमध्ये आहे, म्हणून मी तिप्पट बंगाली आहे. माझ्याशी जास्त तुम्ही खेळ करू नका, सांगून ठेवतो. आणि त्यात महाराष्ट्राचं पाणी आहे, पुण्याचं पाणी आहे, शिवाजी महाराज आहेत, सावरकर आहेत, टिळक आहेत, फुले आंबेडकर आहेत, सगळे आमच्यामधनं आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे जाऊन तिकडे जाऊन देखील कार्य अनेकांनी केलेली आहेत आणि हा भारताचा गौरव आहे. शिवरामपंत जोगळेकर जातात तमिळनाडूमध्ये, तमिळ शिकता शिकतात आणि तमिळनाडूमध्ये कार्य उभं करतात. भास्करराव कळंबी तिथे गेल्यानंतर के भास्करराव नावाने केरळमध्ये काम करतात, केरळमध्ये काम उभं करतात. रामभाऊ हळदेकर जातात आणखी आंध्र प्रदेशात काम उभं करतात. मधुकर लिमये आसाममध्ये जातात, आसाम या लोकांमध्ये काम उभं करतात. त्याच्यामुळे हा भारत सेवा करण्यासाठी आणि जोडण्यासाठी कधीही प्रांतांच्या, भाषांच्या, जातींच्या सीमा कधीही भारताने आखल्या नाहीत. आमच्या संतांनी सांगितलं नाही, आमच्या पूर्वज पूर्वजांनी सांगितलं नाही आणि आम्ही ते कधी केलं नाही. आम्ही सगळ्या भारताला एक मानलं आणि म्हणून तुम्ही इथे आलात आणि त्याच्यामुळे आमचं सौभाग्य वाढलं.